आणि कोठेबुद्रुक गावातील उपस्थित सर्व ग्रामस्थ, हा सगळ्या विद्यार्थ्यांना सूचना, एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी वाजवा, कारण प्रचंड संयम तुम्ही ठेवलाय आणि प्रचंड संयमाने आपण हा सगळा कार्यक्रम हा बस करा आता. धन्यवाद. मी जोपर्यंत धन्यवाद म्हणत नाही तोपर्यंत पुढच्या टाळ्या वाजवायच्या नाहीत. तर आज आपण या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. सरांनी उल्लेख केला की खास मुंबईवरून आलो, परंतु गावचा असल्या कारणाने गावचाच आहे आणि आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बरंच काही चर्चा, बरंच काही बोलायचंच आहे आणि तुम्ही सुद्धा संयमाने ऐकणार आहे. एक तर विद्यार्थी संख्येच्या संदर्भामध्ये प्रत्येकाने खंत व्यक्त केली, सर्व शिक्षकांनी सुद्धा खंत शिक्षकांनी सुद्धा खंत व्यक्त केली आणि खरं म्हणजे प्र-, प्रचंड प्रामाणिक प्रयत्न अनेक जण ही विद्यार्थी संख्या वाढण्यासाठी करतायत. आता श्रीकांत खरात यांनी सुद्धा उल्लेख केला की विद्यार्थी संख्या ही किती घटलेली आहे, म्हणजे पहिलीपासून दहावी पर्यंतची विद्यार्थी संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात घटली आहे. कारण आम्ही सुद्धा याच शाळेमध्ये शिकलेलो आहोत. याच शाळेमध्ये शिकून जे काही आज आयुष्यामध्ये जे काही प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आहोत, याच शाळेचे विद्यार्थी असताना म्हणजे मला आठवतंय की हा जो सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरचे जे काही प्रतिष्ठित मान्यवर बसलेले आहेत, हेच व्यासपीठावरती हेच मान्यवर बसलेले असायचे, ते प्रांगण सर्व भरलेलं असायचं, गावातील सुद्धा नागरिक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असायचे आणि स्वातंत्र्य दिन असेल किंवा प्रजासत्ताक दिन असेल, हा एक अतिशय नेत्रदीपक सोहळा असायचा. दुर्दैवाने घुले सरांनी सुद्धा काळ सांगितलं की काळ बदलला, गाव बदललंय आणि दोन्ही बाबीमध्ये आपल्याला निश्चितपणाने लक्ष घालण्याची गरज आहे. एक सर, त्यामध्ये उपाययोजना भरपूर प्रकारच्या असतील, वेगवेगळ्या लोकांची मतं याच्यामध्ये घ्याव्या लागतील, परंतु आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण जर पाहिलं, प्राथमिक शाळेचे विद्यार्थी शांत बसायचे आणि शिक्षकांनी सुद्धा थोडंसं लक्ष द्या. काळ इतका बदललाय, दोन हजार बाराला स्वयं अर्थसहाय्यित शाळांचा कायदा आला आणि दोन हजार बाराला स्वयं अर्थसहाय्यित शाळा सुरू झाल्या, म्हणजे सेल्फ फायनान्स स्कूल सुरू झाले आणि सरकारी शाळा किंवा जिल्हा परिषद शाळा किंवा मानधन प्राप्त शाळांकडे दुर्लक्ष व्हायला सुरुवात झाली. आपल्या सुद्धा परिसरामध्ये हे पेव फुटलेलं आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पुढे गेले. दुर्दैवाने शिक्षण ही एक अशी गोष्ट असायला पाहिजे की जी निश्चितप्रमाणे मोफत मिळायला पाहिजे आणि तीही उत्तम आणि गुणव म्हणजे दर्जेदार मिळायला पाहिजे. आज त्याच खाजगी शाळांमध्ये कशा प्रकारचं शिक्षण मिळतंय याचा अजिबात विचार न करता त्या खाजगी शाळांकडे कल वाढलाय, प्रचंड मोठ्या प्रमाणात कर वाढला, कल वाढलाय. आणि त्याचं दुसरं कारण आपल्याला जर जे लक्षात जर घेतलं, त्याचं दुसरं कारण म्हणजे इंग्रजी या भाषेला दिलं जाणारं अवास्तव महत्व.
अतिशय जास्त महत्व म्हणजे इथं बसलेल्या एखाद्या विद्यार्थ्यामध्ये असणारी गुणवत्ता इंग्रजी शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यापेक्षा प्रचंड जास्त असू शकते, परंतु ती न वाखाणता फक्त तो काहीतरी चार वाक्य फडफड इंग्रजीमध्ये बोलतोय म्हणून तो गुणवंत किंवा म्हणून तो दर्जेदार असं मानायचं अजिबात कारण नाही. मी विद्यार्थ्यांना सुद्धा सांगेन, म्हणजे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला सुद्धा सांगेन, खरं म्हणजे प्रेरणा घ्या की आपण ज्या मातीमध्ये इथे जन्माला आलो ना, संस्कार, कारण तुम्ही कितीही शिका, कुठल्याही पदावरती जा, कोणत्याही प्रकारची नोकरी करा, परंतु माणूस म्हणून जगण्यासाठी आवश्यक असणारी जीवन मूल्य आणि उत्तम आणि दर्जेदार शिक्षण जोपर्यंत आपल्या डीएनए मध्ये जोपर्यंत भिनत नाही ना, तोपर्यंत आत्ताच्या दोन हजार पंचवीसच्या कॉम्पिटिशन मध्ये किंवा स्पर्धेमध्ये तुम्ही शून्य आहात. त्यामध्ये गुणवत्ता हा मी शब्द प्रकर्षाने मी घेईन, कारण आपण फक्त गुणवत्ता म्हणलं की कुणाला तरी नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव टक्के गुण मिळतात म्हणजे तो गुणवंत, अजिबात नाही. गुणवंताचे पॅरामीटर्स अतिशय वेगळे आहे. वर्गामध्ये सगळ्या विषयामध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्यामध्ये सुद्धा प्रचंड गुणवत्ता असू शकते, फक्त ती हेरली पाहिजे. मला वाटतं थॉमस अल्वा एडिसन हे नाव सगळ्यांनी ऐकलं असेल. थॉमस अल्वा एडिसन हे नाव सगळ्यांनी ऐकलं असेल. किमान ज्याला माहिती आहे की आपल्या घरामध्ये जो काही बल्ब लागतो त्या बल्बचा शोध थॉमस अल्वा एडिसनने लावलाय. त्याचा जन्म आहे अठराशे सत्तेचाळीसचा, अठराशे बावन्नची गोष्ट आहे. थॉमस अल्वा एडिसनच्या खिशामध्ये एक चिठ्ठी लिहून त्याच्या शिक्षकेने पाठवली, त्याला काही वाचता येत नव्हतं. त्याच्या आईने पाहिली आणि तिची ती चिठ्ठी वाचल्यानंतर त्याची आई प्रचंड रडली, इतकी रडली, त्याला कळे ना आपली आई रडते का, त्याने विचारलं की आई का रडते, त्याने सांगितलं की काही नाही बाळा, तुझ्या शिक्षिकेने एक चिठ्ठी लिहून पाठवली, तिने सांगितलंय की तुमचा पोरगा इतका हुशार आहे, इतका हुशार, इतका गुणवान आहे की तो आमच्या शाळेतील इतर विद्यार्थ्यांसोबत शिक्षणच घेऊ शकत नाही किंवा आमची शिकवण्याची त्याला गुणवत्ता नाही, त्यामुळे तुला उद्यापासून शाळेत जायचं नाहीये. हा खुश झाला, शाळेत जायचं नाही याच्यापेक्षा आनंद कोणता असायला पाहिजे. आणि मग त्याच्या आई त्याला घरी शिकवायला लागली, घरी शिकवायला लागली. गोष्ट फार मोठी आहे, परंतु छोट्या स्वरूपामध्ये सांगेल. प्रचंड त्याच्या आईने मेहनत घेतली, शिकवायला लागली आणि थॉमस अल्वा एडिसनने जगामध्ये काय मिळवलं? एकमेव शास्त्रज्ञ ज्याच्या नावावरती एक हजार अठ्ठ्याहत्तर पेटंट आहे, एक हजार अठ्ठ्याहत्तर पेटंट शोध लावण्याचं काम. पहा, पाचव्या वर्षी सहाव्या वर्षी ज्याला शाळेत जाण्याची संधी काढून घेण्यात आली त्याने एक हजार अठ्ठा लिहिलेलं होतं की तुमचा मुलगा ॲबनॉर्मल आहे, तुमचा मुलगा बुद्धू आहे, तुमचा मुलगा शिकू शकत नाही आणि तो जर आमच्या शाळेमध्ये आला तर त्याचा परिणाम इतर मुलांवरती होईल आणि म्हणून त्याला शाळेतून काढून टाकण्यात येत आहे. लक्षात घ्या, ही गोष्ट आपल्याला प्रचंड प्रेरणा देऊ शकते. त्यामुळे तुम्ही कुठे शिकताय, कोणत्या माध्यमातून शिकताय, कोण तुम्हाला शिकवताय, यापेक्षा सर्वांगीण विकास आणि स्वतःचा विकास करणं यापेक्षा मोठी गोष्ट असूच शकत नाही. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय.
कोण होतं भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना घडवण्यासाठी? कोणत्या शाळेमध्ये ते असे शिकले होते? त्यामुळे शाळा, माध्यम याला दिलं जाणारं जे अवास्तव महत्व आहे ते निश्चितप्रमाणे आपण कमी केलं पाहिजे. वेळ प्रचंड झाला, तो दोनच गोष्टी सांगतो. चंद्रशेखर आझाद यांना ज्यावेळेस इंग्रजांनी घेरलं होतं आणि बागेमध्ये ज्यावेळेस त्यांनी पाहिलं की इथून सुटणं शक्य नाही, त्यावेळेस चंद्रशेखर आझाद यांनी शिल्लक राहिलेली शेवटची गोळी स्वतःवरती झाडली. इंग्रज कसे कसे त्यांच्या जवळ गेले आणि पडलेल्या शवाकडे पाहिलं, हातामध्ये फक्त या भारत मातेची माती होती. हातामध्ये फक्त भारत मातेची माती घेतली. कुठून येत असेल एवढं दुर्दम्य देशप्रेम? भगतसिंगांच्या बाबतीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की फाशीवरती दिलं जाणार होतं. फाशीवरती इंग्रजांनी ठरवलं होतं की हे देशद्रोही आहे, हे आतंकवादी, म्हणजे इंग्रजांच्या व्याख्येतून भगतसिंग हे त्यावेळेस आतंकवादी होते. फाशी दिली जाणार होती आणि त्या फासाच्या तख्तावरती जवळ आल्यानंतर भगतसिंगांनी त्या फासाचं छोटंसं घेतलेलं चुंबन, याला देशप्रेम म्हणतात. लक्षात घ्या, आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये असाल, विद्यार्थी असाल, शेतकरी असाल, ज्याही क्षेत्रामध्ये असाल, त्या क्षेत्रामध्ये उत्तम काम करणं यालाच देशप्रेम म्हटलं जाईल. एकोणऐंशी वर्ष झाले आणि हा देश दर शंभर वर्षांनी बदलताना आपण पाहिलाय. सतराशे सत्तावन्न ला प्लासीची लढाई झाली, इतिहास सगळ्यांना माहिती. अठराशे सत्तावन्नचा उठाव आपण पाहिला. एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला. दोन हजार सत्तेचाळीस ला सुद्धा या देशामध्ये अनपेक्षित असं काहीतरी घडलं, परंतु त्या अनपेक्षिततेमध्ये आपलंही योगदान त्याच्यामध्ये असेल. निश्चित सरांनी ज्या काही व्यक्त केलेला खंत आहे की गावचे नागरिक म्हणून निश्चित लक्ष घातलं जाईल, आपण त्या समस्यांवरती उपाय शोधू. आणि आज जो काही एनरोलमेंट रेशिओ आहे, ज्याला जी आर म्हटलं जातं, ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ, म्हणजेच विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये दाखल होण्याचं प्रमाण वाढवण्याचा निश्चित प्रयत्न असेल. दुसराही काही खंत आहेत की प्राथमिक शाळेतून विद्यालयाकडे जात असताना सुद्धा गळती मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. त्याच्यामध्ये अनेक कारणं असू शकतात. सर, गुणवत्तेवरती तुम्ही लक्ष देतच आहात, कारण प्रास्ताविक भाषणामध्ये आम्ही ते ऐकलंय, परंतु अजून त्याला मोठ्या लेवलवरती नेण्याचा निश्चित प्रयत्न करू. जिथे काही गरज लागेल तिथे तुम्ही जे काही मांडता आहात ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करेल. परंतु इथे अजून बऱ्याच गोष्टी असू शकतात की ज्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष, कारण काय की आज प्रत्येकाला नाविन्यपूर्ण हवंय. म्हणजे ते गोष्ट आहे, शिक्षण आहे की जिथे तीस पस्तीस चाळीस हजार पन्नास हजार फीस भरून वर्षाला दिलं जातं, आणि इथे आहे की जिथे मोफत दिलं जातं. म्हणजे जिथं विकत मिळतंय ते विकत घेतलं जातंय आणि जिथं फुकट मिळतं ते स्वीकारलं जात नाही. हा डिफेक्ट आपल्याला आपल्यालाच नाही, खरं म्हणजे ही गावागावातली परिस्थिती आहे, फार काही विशेष नाही. शहरामध्ये तर एडेड स्कूल भेटेना सुद्धा झालेल्या आहेत. खाजगी शाळांनी मार्केटिंग उच्च लेवलला नेली, काहीतरी वेगळी क्रिएटिव्हिटी दाखवायची आणि आपली मार्केटिंग करायची. आपणही तिथे कुठे कमी पडत असेल तर ते मार्केटिंगकडे सुद्धा आपल्याला लक्ष दिलं जाईल गेलं पाहिजे, कारण आपण पिकवतोय ते विकण्याची सुद्धा आपल्याकडे ताकद असली पाहिजे. आणि आज गावचे हे जे मुलं आहेत तेच भविष्यातील आपले कर्ते धर्ते आहेत, त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण as you sow it will reap again in future. त्याच्यामुळे आपल्याला त्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. मुलांनाही सांगेल, आम्ही सुद्धा याच शाळेमध्ये शिकलेलो आहोत. याच शाळेमध्ये म्हणजे फक्त एक सांगतो की थोडंसं दुर्दैव आहे, कदाचित ते कटू असेल, इथे सुद्धा आमचे माजी विद्यार्थी, माझे दादा लोक पण बसलेले की आता ढोकरे सर आणि हे किंवा म्हणजे फार कुणी राहिलं नाही, डोफे सर ढोकरे सर आहेत, बाकीचे शिक्षक नवीन आहेत. पण मला आठवतंय की आम्ही पाहिलेलं जे काही म्हणजे दहशत हा शब्द वापरेल मी त्याला, की जर कधी ढोकरे सरांची तिकडे एंट्री झाली तर उद्यामध्ये धस्स व्हायची, की आजचा दिवस कसा घालवायचा. सातपुते सर असेल किंवा खतोडे सर असतील, परंतु दुर्दैवाने काय झालं की आज शिक्षक सुद्धा घाबरायला लागले की हात लावू की नको. बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आड यायला लागल्या. त्यामुळे शिस्त, आणि लक्षात घ्या, शिस्तीशिवाय गुणवत्ता विकसित होऊ शकत नाही. मध्यंतरी गुले सरांचा सुद्धा एक फोन झाला की आज शासनाने एक जी आर काढून विद्यार्थी सुविधा सुरक्षा आणि भौतिक सुविधा समिती स्थापन करण्यासाठीच एक गव्हर्नमेंट रिझोल्युशन पास करावं लागलं. आज लक्षात घ्या, बदलापूर सारखं प्रकरण सगळ्यांना ज्ञात आहे, कुणी विसरलेलं नाही. ऑगस्ट महिन्यातलीच गोष्ट आहे. काल म्हणजे चौदा ऑगस्टला त्याला एक वर्ष जवळजवळ पूर्ण झालं. खाजगी शाळांमध्ये घडणारे हे पोक्सो सारखे अपराध आहे किंवा पोक्सो सारख्या ज्या गोष्टी आहेत या सरकारी शाळांमध्ये किती घडतात आणि खाजगी शाळांमध्ये किती घडतात सगळे ज्ञात आहे, सगळे वाचतायत. तुम्ही त्याच्यावर सुद्धा विचार करण्याची गरज आहे. आणि शासनाला तो जी आर काढून अशा प्रकारच्या समित्या स्थापन कराव्या लागतात. त्यामुळे आपणही त्याच्या त्याच्या दृष्टीने सजग असलं पाहिजे. फार वेळ झालाय. पुन्हा एकदा सगळ्या नागरिकांना, सगळ्या विद्यार्थ्यांना एकोणावीसव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.